लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या सातपूर परिसरातील अशोकनगर भाजी मार्केटमध्ये 4 ते 5 महिलांच्या समूहानं चप्पल बूट विक्री करणाऱ्या एका महिलेच्या गळ्यातील तब्बल 2.5 तोळ्याची पोत लांबवली आहे आणि हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे. 4 ते 5 महिला यांनी तक्रारदार यांच्याबरोबर बोलताना नकळतपणे त्यांच्या गळ्यातील चेन ही काढून घेतलेली आहे. यावेळी तक्रारदार यांनी या सर्व संदर्भात नाशिक न्यूजशी बोलताना आपबीती व्यक्त केली आहे.
4-5 महिला आल्या होत्या. त्यांनी मला चप्पल काढायला लावले. 2-3 चपल्या काढल्या मी. त्या चपल्या काढल्यानंतर त्यासनी मला काय केलं ते मला काहीच कळलं नाही. ते माझी 2.5 तोळ्याची माळ गेली. ते मला काही सुचलंच नाही. त्याच्या एक चप्पल साधी चप्पल घेऊन निघून गेल्या. आणि नंतर मग मार्केटमध्ये एक महिला आली, तिने मला विचारलं की मावशी तुझी माळ कुठे गेली? ते मी बघायला लागलो तर मी घाबरली. मला कसे वाटलं की माझे पडले असेल बुवा कुठे. मी अख्खं दुकान चाळलं, सगळं शोधलं, मला सापडली नाही. ते आम्ही CC camera check केला. त्या कॅमेऱ्यामध्ये 4 महिला दिसल्या. त्यांनी काढताना अशी करताना पिशवी टाकताना म्हणजे चप्पल हातात चप्पल घेतली आणि चप्पलमध्ये त्यांनी पिशवीमध्ये टाकली. एवढं मला कळलं. नंतर पुढचं काहीच मला समजलं नाही. मी घाबरून गेले. मी त्यांच्यानंतर मला काहीच समजलं नाही.
दरम्यान या सर्व संदर्भात सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सातपूर पोलीस पुढील तपास करत आहे. सातपूर परिसरात या चोरी करणाऱ्या महिलांची टोळी सक्रिय झाल्याची चर्चा सध्या जोरदार रंगत आहे. तुषार ढेपले, nashik news, सातपूर.